नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या Job Katta या youtube चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहे महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ जळगाव अंतर्गत समुपदेशक म्हणजेच कौन्सेलर पदाच्या भरतीसाठी ही जाहिरात प्रकाशित झालेली आहे. एकूण 3 जागांसाठी ही भरती होणार आहे. त्यामुळे जे उमेदवार पात्र असतील त्यांनी ऑफलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. अर्ज करण्याची शेवटची तारीख ही 29 जुलै असणार आहे. या तारखेपर्यंत तुम्हाला अर्ज करता येणार आहे. यासाठी तुम्हाला शैक्षणिक पात्रता लागणार आहे मान्यताप्राप्त विद्यापीठातून समाजकार्य या विषयांकित पदव्युत्तर पदवी तुम्हाला इथे लागणार आहे. MSW किंवा मान्यताप्राप्त विद्यापीठातून किंवा संस्थेतून मानसशास्त्र विषयाची कला शाखेतील पदवी तुम्हाला इथे लागणार आहे. ऑफलाईन पद्धतीने अर्ज करायचा आहे. अर्ज पाठविण्याचा पत्ता असणार आहे संबंधित विभाग नियंत्रक, महाराष्ट्र राज्य महामंडळ, विभागीय कार्यालय जळगाव, नवीन बस स्थानकाच्या वर, जिल्हापेठ, जळगाव या पत्त्यावर तुम्हाला ऑफलाईन पद्धतीने अर्ज पाठवायचा आहे. यासाठी नोकरी ठिकाण तुमचं जळगाव असणार आहे. 29 जुलैपर्यंत तुम्हाला अर्ज करायचा आहे. या भरती संदर्भात आपण सविस्तर माहिती व्हिडिओमध्ये बघितलेली आहे. तेव्हा तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंटद्वारे नक्की विचारा. आणि अजूनही तुम्ही आपल्या Job Katta या youtube चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नोकरी संदर्भातील व्हिडिओ रोज बघण्यासाठी बाजूची नोटिफिकेशन बेल ऑन करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन भरतीच्या व्हिडिओमध्ये. Thank you.